आपली विचारशक्ती कुंठित झालेली आहे. ती महिला ते करिअर करताना संसारापासून थोडीशी तुटल्या गेलेली आहे नक्कीच. आणि मग हळूहळू ही शहरात आलेली मुलं जी आपल्या खेड्यातल्या जनरल कुटुंबापेक्षा थोडी मोठी असतात, शिंग फुटतात आपण जे म्हणतो. हुंडा पद्धतीचं तर गुन्हा आहे, कारण हुंडा विरोधी कायदा तर चौसष्ट वर्ष अगोदर झालेला आहे. मग हुंडा मागायचा तर खरी जरा वेगळ्या पद्धतीनं. तुझ्या बाबांना सांग आपल्याला पुण्यात फिरायला गाडी पाहिजे, तुझ्या आत्याला सांग घरात थ्री डोअर फ्रीज पाहिजे, तुझ्या भावाला सांग जरा हनीमून पॅकेज लावा फॉरेनचं.
ते पण दुसऱ्यांचं पाहून असे.
आणि काय ग, तुला नाही वाटत का तुझ्या अंगावर माझ्या वहिनीसारखे दागिने असावे?
आशाताई, मला सांगा, या कुटुंब व्यवस्थेचे परिणाम किंवा आता सध्याची परिस्थिती आपल्याला काय भासते?
सध्या काय झालंय, या विभक्त कुटुंब पद्धतीमुळे, या कम्युनिकेशन नसल्यामुळे एक बेदरकार बेजबाबदार तरुणाई हळूहळू तयार होत आहे. आणि मग नॅचरली आज म्हणजे काल जे परिस्थिती शहरातली आणि खेड्यातली लोक असं होते, आज घराघरातही एकमेकांबद्दल फार काही एकत्रितता नाही आहे, इव्हन नवरा बायको.